कंटेनरची सलून दुकानाला धडक. सरदवाडी येथील घटना. भरधाव कंटेनर चालकाचा ताबा सुटल्याने कंटेनरने दुभाजक ओलांडून सलून दुकानाला धडक दिल्याची घटना शिरूर तालुक्यातील सरदवाडी येथे 1 जूनला पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही असे विश्वसनीयरित्या समजते. मिळालेल्या माहितीनुसार MH 12 MV 6939 हा मालवाहू कंटेनर पोकलेन मशीन घेऊन पुण्याहून अहमदनगरच्या दिशेने जात असताना सरदवाडीजवळ आल्यानंतर कंटेनर चालकाचा ताबा सुटल्याने कंटेनरने रस्ता ओलांडून सलून दुकानाला धडक दिली. पहाटेची वेळ असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही असे समजते. प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.